माननीय आमदार धीरज देशमुख यांची लांबोटा जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सौ मानसी प्रमोद मरुरे व लांबोटा गणातील पंचायत समितीचे उमेदवार सौ शिल्पा परमेश्वर शिंदे आणि शेडोळे पंचायत समिती गणाचे उमेदवार श्रीमंत जाधव यांच्या विजयी प्रचार सभेला संबोधित करताना देशमुख म्हणाले की, भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी स्वच्छ कारभार आणि जनतेचा विकास दारापर्यंत आणून समृद्ध आणि शाश्वत विकास करण्यासाठी मतदारांनी काँग्रेसच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून मतदान स्वरूपी आशीर्वाद देऊन एकदा संधी देऊन पाहावी. लातूर जिल्ह्यात दोन काका दोन परिवार. आमचे काका दिलीपराव देशमुख यांनी आम्हाला लहानपणापासूनच संस्कार, संस्कृती आणि खरं बोलण्याची शिकवण दिली. मात्र निलंग्याचे काकांनी वेळीच पुतण्याला संस्कार, संस्कृती आणि विचार वेळीच देत होते तर सोने पे सुहागा होत होता. नाव न घेता थेट धीरज देशमुख यांनी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यावर टीकास्त्र केलं. अशोकराव पाटील निलंगेकर यांना काका म्हणून उद्देशून बोलले. यानंतर स्वतः अशोकराव पाटील म्हणाले, येणाऱ्या काळात आवरतो म्हणताच एकच हशा पिकलं.
सकारात्मक प्रतिसाद आहे. गेली अनेक वर्ष ह्या जिल्हा परिषदमध्ये भाजपची सत्ता आहे आणि लोकांचा खऱ्या तर अर्थानं निराशा झालेली आहे. अनेक वर्ष ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं वातावरण असताना जिल्हा परिषद अस्तित्वात आल्यापासून सतरापर्यंत काँग्रेसची सत्ता तिथं होती आणि त्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये ज्या काही विकासाच्या कामं झाली, या भागातली सिंचन व्यवस्था असेल, या भागातलं शिक्षणाचं पॅटर्न असेल, या भागातली आरोग्य व्यवस्था असेल आणि कुठेतरी सतरा नंतर या सगळ्या गोष्टींवर एक वेगळ्या पद्धतीचं सावट पडलेलं आहे आणि प्रचंड भ्रष्टाचार अलीकडच्या प्रशासकाच्या कारभारामध्ये होताना आम्हाला दिसतोय. गावोगावी लोक आता येऊन सांगतायत की गोठ्याला, विहिरीला, घरकुलासाठी सरळ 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 पैसे मागितले जातात आणि ही सगळी व्यवस्था त्यांना बदलायची आहे. सध्याच्या सत्ताधाऱ्यांकडून त्यांना अपेक्षित न्याय मिळत नसल्यामुळे काँग्रेसच हा एकमेव पर्याय आहे जो भ्रष्टाचार मुक्त कारभार देऊ शकतो आणि एक शाश्वत विकास पहिलं ज्यांनी केलंय पुढेही ते करू शकतील ह्या जनभावनेने ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला लोकांचा प्रतिसाद दिसतोय.
आमदार दिलीप आमदार निलंगेकर साहेब असं म्हणतात की देशमुखांनी जे निलंग्यातून प्रचार केलेले प्रचार करत आहेत त्यांनी श्वेतपत्रिका काढावी आतापर्यंत केलेल्या कामाचा, आणि मी पण काढतो.
नाही, पहिलं त्यांनी पुढाकार घ्यावा, तरी त्यांची काढावी. आमची श्वेतपत्रिका लोकांच्या मुखामध्ये आहे. कुठल्याही गावात जर जाऊन तुम्ही विचारलं काँग्रेसनं काय केलं, लहानात लहान किंवा वृद्धातला वृद्ध हे सांगू शकतो. त्यामुळे त्यांनी त्यांचं जे काही पत्रक काढायचं त्यांनी पहिले ते पत्रक काढावं, प्रेस समोर ठेवावं आणि त्याच्यावर मग आम्ही योग्य भाष्य करायचं काही ठरवू.
लातूर जिल्ह्यामध्ये प- जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आपली सत्ता क- कुठेपर्यंत क- किती अंतराळ येईल असं वाटतं?
नाही, आम्हाला आश्वा अपेक्षा आहे की ह्याच्यामध्ये आम्हाला बहुमत लोक आमच्या बाजूने उभं करतील आणि त्या पद्धतीनं सगळीकडून तोच रिपोर्ट सध्या येतोय आणि तोच ट्रेंड जो महानगरपालिकेत राहिला तो लातूर जिल्ह्यामध्ये देखील तसाच पुढे जाईल अशी आम्हाला आज तरी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आत्मविश्वास वाटतो.
लातूर जिल्ह्यामध्ये दोन काका, एक आदरणीय दिलीप देशमुख साहेब आणि आपण उल्लेख केला की अशोक निलंगेकर साहेब, ते काकांनी आपल्याला वेळीच संस्कार दिले, सगळ्या गोष्टींची छडी हातात घेतली. आपण बोलताना त्यांना काय सल्ला दिला?
ते आपण काकाकडूनच विचारलेलं बरं.
नाही बोलत आपण ना.
नाही, आता आहे ना रेकॉर्डवर जे आहे ते. हम्म.
भैया, लातूर महानगरपालिकेमध्ये वंचित सोबत आप- आपली महाविकास आघाडी झाली, पण जिल्हा परिषदेमध्ये असं काय झालं की अं, वंचितला सोबत घेण्यात नाही आलं?
नाही, त्या निवडणुका एवढ्या लवकर लागल्या आणि सगळ्यांच्या त्या जिल्हा महानगरपालिकेनंतर सगळ्यांची जनभावना होती, त्यांची भावना तीच होती आणि त्याच्यामुळं पक्षामध्ये जाग्याचा वाटप असेल किंवा ह्यामध्ये कमी वेळ मिळाल्यामुळे आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, कार्यकर्ते जास्त इच्छुक ह्या निवडणुकीमध्ये असतात, त्यांनीही तो निर्णय घेतला की त्यांचे कार्यकर्त्यांना जिथं त्यांना हवी आहे ती संधी ते देत आहेत, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना संधी देतोय. आणि हा पुढे जशी इथं आघाडी झाली पोस्ट पोल होईल, प्री पोल नाही झाली तर काहीच अडचण नाही.
बरं, असं वा- परिणाम होईल असं वाटतं का?
मला नाही वाटत. लोक त्या विचारानंच मतदान देणार आहेत की आज जरी आपली प्राथमिकता ते आघाडी झाली नसावी तर पुढे तरी आपली आघाडीच आहे, त्या एक समविचारी आम्ही सगळे आहोत आणि भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याचा आमचा हा जो मानस आहे, लोकांना त्यांच्या कामं सोयीने झाली पाहिजेत ह्या दृष्टिकोनातून दोन्ही कार्यकर्ते काम करतायत, जनतेचे प्रश्न ते मांडतायत आणि जनता त्यांच्या बाजूने बरोबर उभी राहील.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.